मंडळी, आपल्या दैनंदिन आहारात लहान लहान गोष्टींचा समावेश केला तरी त्याचा आरोग्यावर मोठे सकारात्मक परिणाम होऊ शकतात. रोज एक चमचा तीळ आणि मुठभर शेंगदाणे खाण्याचा सल्ला अनेक आहार तज्ज्ञ देतात. हे दोन्ही पदार्थ आपल्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असतात आणि त्यात असलेले नैसर्गिक पोषक घटक आपल्या शरीराला संपूर्ण पोषण देतात. हाडांची मजबूती, हृदयाचं आरोग्य, पचनक्रिया यामुळे सुधारते, त्वचा आणि केसांचं संरक्षण, वजन नियंत्रण आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. याचे असंख्य फायदे देखील आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओमधून आपण या छोट्या सवयीचे मोठे फायदे जाणून घेऊयात. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हाडांची मजबूती. रोज चमचाभर तीळ खाल्ल्यामुळे हाडे मजबूत राहतात, कारण तिळामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि झिंक भरपूर प्रमाणात असतं. हे घटक हाडांच्या विकासासाठी आणि ऑस्टिओपोरोसिस सारख्या हाडांच्या आजारापासून बचाव करण्यासाठी मदत करतात. शेंगदाण्यातही मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असतं, जे हाडांची ताकद वाढवतं. हृदयासाठी लाभदायक तीळ आणि शेंगदाणे दोन्ही हृदयाच्या आरोग्यासाठी उत्तम मानले जातात. तिळातील हेल्दी फॅट्स आणि अनेक गोष्टी ज्यामुळे आपले कोलेस्ट्रॉलही कमी होते. त्याचबरोबर हृदयविकाराचा धोकाही यामुळे कमी होतो आणि आपली ऊर्जा वाढते. शेंगदाणे आणि तीळ हे दोन्ही ऊर्जा वाढवणारे अन्न आहेत. यात हेल्दी फॅट्स, प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट्स दिवसभर काम करण्यासाठी आवश्यक ऊर्जा देतात. विशेषतः शारीरिक परिश्रम करणाऱ्यांसाठी हे स्नॅक खूप उत्तम आहे. पचनही सुधारतं. तिळात फायबर भरपूर प्रमाणात असतं, जे पचन क्रिया सुधारतं. शेंगदाणेही फायबरचा चांगला स्रोत आहे. यामुळे बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो आणि पोट साफ राहतं. त्वचेला आणि केसांना यामुळे पोषण मिळतं. तिळामध्ये झिंक आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर ठरतात. शेंगदाण्यातील जीवनसत्व त्वचेला मऊसूत आणि निरोगी करतात. केसांची गळती देखील यामुळे थांबते आणि एक वेगळी चमक केसांना येते. हार्मोनल संतुलन. तीळ हे नैसर्गिक हार्मोन बॅलन्सवर मानलं जातं. तिळातील अनेक असे घटक आहेत जे हार्मोन संतुलित करण्याचं काम करतात. विशेषतः महिलांच्या आरोग्यासाठी, मासिक पाळी अनियमित असलेल्या महिलांसाठी तीळ खाणं अत्यंत फायदेशीर. स्मरणशक्तीसाठी फायदेशीर शेंगदाण्यात बी कॉम्प्लेक्स जीवनसत्वे आणि फोलेट असतात, जे मेंदूच्या कार्यासाठी महत्वाचे असतात. त्यामुळे स्मरणशक्ती आणि मेंदूची कार्यक्षमता सुधारते. अभ्यास करणाऱ्यांसाठी शेंगदाणे उत्तम स्नॅक आहे. रक्तदाब नियंत्रणात यामुळे राहतो. तीळ खाल्ल्याने शरीरातील नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढतं, ज्यामुळे रक्तवाहिन्या रिलॅक्स होतात आणि रक्तदाब नियंत्रणात राहतो. शेंगदाण्यातील पोटॅशियम देखील रक्तदाब कमी करायला मदत करतं. त्याचबरोबर मधुमेह नियंत्रणातही राहतो. जसं शेंगदाणे आणि तीळ दोन्ही मधुमेह असणाऱ्यांसाठी फायदेशीर आहे. हे रक्तातील साखरेचं प्रमाण अचानक वाढू देत नाही आणि दीर्घकाळ पोट भरल्यासारखं वाटतं. त्यामुळे अनावश्यक खाणं कमी होतं. वजन नियंत्रणात ठेवलं जातं. तिळातील आणि शेंगदाण्यातील हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन यामुळे लवकर भूक लागत नाही आणि सतत काहीतरी खाण्याची गरज राहत नाही. त्यामुळे वजन वाढण्याचा धोका कमी होतो आणि वजन नियंत्रणात ठेवायलाही मदत होते.
प्रतिकारशक्ती वाढते. तिळातील अँटीऑक्सिडंट आणि शेंगदाण्यातील जीवनसत्व शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. हे संसर्ग आणि आजारापासून शरीराचं संरक्षण करतात, विशेषतः बदलत्या हवामानात. कसं खावं आणि किती खावं असाही प्रश्न पडतो. तर रोज सकाळी एक चमचा तीळ आणि मुठभर शेंगदाणे नाश्त्यात घ्या. तिळाची चटणी, लाडू किंवा शेंगदाण्याची चटणी या स्वरूपात तुम्ही खाऊ शकता. मात्र प्रमाणातच खावं, कारण यामध्ये कॅलरी जास्त असतात आणि अति खाल्ल्यास तुमचं वजनही वाढू शकतं. त्यामुळे तीळ आणि शेंगदाणे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तुम्हाला जर सतत थकवा, अशक्तपणा जाणवत असेल तर हे नक्की खायला तुम्ही सुरुवात करा आणि काय फरक पडतोय हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.